हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज मी क्वेश्चन आन्सर ब्लॉग घेते कारण की खूप जणांच्या कमेंट्स आहेत. जे पहिले जे सबस्क्रायबर आहेत किंवा पहिली जी आपली फॅमिली आहे त्यांना तर माहीतच आहे, पण जी न्यू फॅमिली ॲड होते त्यांना काहीच म्हणजे आयडिया येत नाही, मग खूप जास्त कमेंट्स येत आहेत. तर त्यावरती म्हटलं आज थोडंसं आपण बोलूया, कारण की कमेंट पण होत्या तशा काही. तर म्हटलं चला प्रत्येकाच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करूया. तर हा छोटासा ब्लॉग मी त्यावरतीच आज बनवत आहे. तर मोस्टली सर्वांची कमेंट एक होती की कारभाऱ्याचं नाव सांग तर किंवा कारभाऱ्याला व्हिडिओमध्ये दाखव, हीच कम कमेंट सगळ्यात जास्त होती. तर मी त्यांचं आतापर्यंत एकाही व्हिडिओमध्ये नाव घेतलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला नाव माहीत असणं पॉसिबलच नाही आहे. तर त्यांचं नाव आहे तानाजी, जे की मला बिलकुल आवडत नाही. <laughs> तर खूप जुन्या काळातलं नाव असल्यामुळं तर असं काही नाही आवडत नाही, ठीक आहे, पण एवढं मला नाही आवडत, खूप जुनं वाटतंय. तर ठीक आहे, नावाचं काय तेव्हा नावापासून काय नसतं, माणूस महत्त्वाचा. तर दुसरी कमेंट होती की ते काय जॉब करतात. तर व्हिडिओमध्ये घ्यायचा प्रश्न नाही, ते व्हिडिओमध्ये घ्यायला नसतातच घरी, त्यांचं काम असतं, कधी असतात तर मग घेते कधी मधी, पण त्यांना आवडतच नाही, खूप लाजाळतो झाड आहे ते. त्यांना व्हिडिओ मी काल असं सेकंड शिफ्टला जाताना व्हिडिओ त्यांचा शूट करत होती बाय म्हणतानाचा, काय म्हटलं माझा व्हिडिओ टाकायचा नाही, माझा तर तू व्हिडिओ टाकला तर बघ, अर्धा तास इथंच गुटमळत होते, व्हिडिओ टाकणार का, व्हिडिओ टाकणार का. मी खूप म्हणजे ब्लॅकमेल करते, हां मस्ती करायची नाही तर तुमचा व्हिडिओ टाकीन असं मी त्यांना म्हणून ब्लॅकमेल करत असते जास्त खरं तर. तर त्यानंतर खूप जणांची कमेंट होती की काय जॉब करतात तुझे मिस्टर. तर माझे मिस्टर फार्मा कंपनीमध्ये आहेत, ऑफिसर, एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून त्यांचा आत्ता जॉब आहे चालू. तर ते मॅकलॉइड कंपनीत आहे. कंपनीचं तर काय नाही, कंपनी आम्ही चेंज करत राहतो इकडे तिकडे, पण आता सध्याला ते मॅकलॉइडमध्ये आहेत वापीला, वापी दमन. तर आम्ही राहतो कुठे हा मोस्टली प्रश्न होता की राहतो कुठे. तर आता सध्याला दमणला राहतो. दमनपेक्षा जास्त तर तुम्हाला दमन हा वेगळा स्टेट येतो आहे, वेगळा केंद्रशासित प्रदेश आहे, त्यामुळे तर वापी तर जवळपास सर्वांनाच माहीत असेल, त्यामुळे वापीच्या जवळच अगदी दहा किलोमीटर अंतरावर वापीपासून आम्ही राहतो. आणि मुंबईपासून पण जास्त लांब नाही, मुंबईपासून अडीच ते तीन तास आम्हाला मुंबईला जायला लागतात इथून, जास्त पण लांब नाही आहे. त्यानंतर दुसरी कमेंट येत होती सारखीच की म्हणजे आमच्या दोघांविषयी, की तुमच्या दोघांचं असं म्हणजे तू बोलतेस त्यांच्याविषयी वगैरे, मग त्यांना राग नाही येत का, किंवा असं काय बोलते तर कसं वाटतं. तर त्याविषयी मी थोडंसं सांगेन. तर ना मोस्टली आमच्या दोघांचं रिलेशन खूप वेगळं आहे, खूप म्हणजे खूप वेगळं.
सांगायला झालं तर आम्ही तर असं आमच्या तर कंपल्सरी नाही की बाबा तू आवाजावच बोलली पाहिजेस, की बाबा तू माझ्याशी रिस हेच बोललं पाहिजे, असं काही नाही. आमच्यामधलं रिलेशन खूप वेगळं आहे, जसं की एकदम फ्रेंडली आहे. आम्ही काहीही बोलतो, कसंही राहतो, एकदम धिंगाणा असतो आमच्या घरामध्ये. फक्त त्यांची न आवडणारी मला एकच गोष्ट आहे, ते म्हणजे त्यांचा राग. कारण की त्यांना खूप पटकन राग येतो. आमच्या ह्याच्यानुसार माझ्या आमच्या वयाचा जेवढा फरक आहे, अंतर आहे, त्यानुसार ते जास्त समजूतदार असायला पाहिजे होते, पण तसं नाही आहे. त्यांना माझ्याविषयीच नाही, दुसऱ्यांच्या विषयी त्यांच्या घरी बोलताना सुद्धा त्यांना पटकन राग येतो, खूप म्हणजे राग येतो त्यांना. ह्याचे तर मी प्रयत्न करते त्यांचा राग कमी करायचा. तसं तर आम्ही भांडत तर नाही. खूप जणांचा प्रश्न येतात, कमेंट होती की तुम्ही भांडता का, तर नाही भांडत, आमच्यात भांडणच होत नाहीत. कारण की आम्ही एवढं हीच करत नाही, मी त्यांच्या लाईफमध्ये घुटमळत नाही, ते माझ्या म्हणजे असा एवढा आम्हीही करत नाही, त्यामुळे भांडणं व्हायचा प्रश्नच येत नाही, भांडणं होतच नाहीत. किंवा आमचं खूप वेगळं असतं की बाबा तू तुझ्या जागी, मी माझ्या जागी असं. पण घरामध्ये आम्ही इतकं बोलतो ना, सारखं मी त्यांच्या मागं ते माझ्या मागं, सारखं बोलाबोली म्हणजे सा सुरूच असतं, बोलतो, खूप बोलतो, असं नाही बोलत नाही, खूप जास्त बोलतो. पण आमच्यात भांडणं सहजासहजी तर होतच नाही, आणि झाली तरी पण ती त्यांच्यामुळेच होतात, कारण त्यांना खूप राग येतो, पटकन राग येतो, खूप पटकन राग येतो. पण आमच्या दोघांच्या मध्ये सांगायचं झालं तर ना, ते खूप जास्त इमोशनल आहेत, मी खूप स्ट्रॉंग आहे. कारण काही जरी झालं ना त्यांना खूप लवकर माया येते किंवा दया येते प्रत्येकाची, खूप पटकन त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, माझ्यापेक्षा जास्त खूप पटकन येतं. कारण की आता म्हणजे पैशाच्या बाबतीत तर झालं तर मी माझे पैसे पटकन दुसऱ्याला देऊ शकत नाही, नाही देऊ शकत, कितीही मागू दे नाही देऊ शकत, मी त्या बाबतीत कंजूष आहे. पण त्यांचं असं नाही, त्यांचं आता समजा त्यांना कुणी मागितलं तर ते देणार नाही असं होणारच नाही, देणारच, फिक्स त्यांचं हे आहेच. म्हणजे त्यांना दुसऱ्यांचं खूप पटकन दया येते किंवा पटकन ते देतात माझ्यापेक्षा जास्त. जर माझ्या आईचा रिचार्ज संपला आणि मी म्हणते नाही मी करणार जा, तर हे करतात, कारण त्यांना खूप पटकन दुसऱ्यांचं म्हणजे हे होतं. त्या बाबतीत सांगायचं झालं तर मी जास्त स्ट्रॉंग आहे, ते माझ्यापेक्षा जास्त इमोशनल आहेत, जास्त स्ट्रॉंग नाही आहे ते, खूप इमोशनल खूप म्हणजे. कारण आमच्यामध्ये जर समजा कधी चुकून भांडणं झाली तर मला काहीच फरक नाही पडत आहे, मी निवांत खाते पिते एन्जॉय करते. पण त्यांचा असं खूप चेहरा पाडून बसतात किंवा खूप त्यांना कसं तरी वाटत असतं आतमधनं, आणि खूप रडायला आल्यासारखं होतं त्यांना त्यांच्या बाबतीत, ते खूप इमोशनल आहेत त्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर. पण आमच्यात मोस्टली भांडणं होतच नाही, कारण तुझं तू माझं मी असंच असतं जास्त करून. आणि खरं सांगू का, बाय बायकांना ना जास्तीच भांडणं पैशावरूनच होतात की पैसे हे झाले, पैसे ते झाले. तर माझं सांगते, माझं आमने आमच्या दोघांचं नातं कसं आहे त्या बाबतीतलं, पैशाच्या बाबतीतलं नातं कसं आहे. तर आता समजा मला काय पैशाची गरज असेल, मला पाहिजेत पैसे, तर मी त्यांच्याकडून हजार रुपये उसने घेणार.
आता भले मी देऊ नाही देऊ, त्यांची काय अपेक्षा नसते की मी रिटर्न केलेच पाहिजेत, पण आमचं असं एक आम्ही ते ठरवलेलंच आहे की बाबा दोघांना पण पैशाची व्हॅल्यू असली पाहिजे की पैसे किती खर्च करायचे किती नाही, दोघांना पण तेवढं वाटलं पाहिजे. तर त्यासाठी मग आम्ही काय करतो की समजा मला काय गरज लागली तर मी त्यांच्याकडून हजार रुपये घेते, नंतर रिटर्न देण्याचा प्रयत्न करते, दिले नाही दिले तो प्रश्न वेगळा आहे, पण रिटर्न करण्याचा प्रयत्न करते. आणि त्यांचं आणि त्यां मोस्टली तर तेच माझ्याकडून जास्त पैसे घेतात, कारण त्यांचेच लवकर संपता माझ्यापेक्षा जास्त, कारण त्यांना किती जिम्मेदारी आहेत, घरचं बघावं लागतं, इथलं सगळं बघावं लागतं. माझं काय फक्त मी स्वतःसाठी वापरते माझे जे असतील ते, पण त्यांचं ते सगळं करतात, सगळं आहे त्यांच्या मागे. त्यामुळं मग मोस्टली मीच त्यांना जास्त हेल्प करत असते आणि मग व्याजासकट वसूलसुद्धा करते. पण ते फक्त मजाकमध्ये बरं का, असं सिरियस मॅटर नाही आहे तो, नाहीतर तुम्हाला असं वाटायचं खूपच सिरियस, तर सिरियस वगैरे काही नाही, खूप नॉर्मल असं आहे. पण आमचं कसं दोघांना पण पैशाची व्हॅल्यू असली पाहिजे ह्यासाठी आहे खरं तर. पण मा ते स्वतःला खर्च जास्त करत नाहीत, ते स्वतःलाही नाही मलाही नाही. तर त्यांना सु सगळ्या जगाचं पडलेलं असतं, फक्त माझं नाही. मला कधीही काही घेत नाही ते, किंवा विचारत पण नाही तुला काय घ्यायचं का वगैरे, असं काही नसतं, फक्त माझं पडलेलं नसतं. आणि अजून एक म्हणजे ते ना भांडणं व्हायचा एकच मुद्दा असतो आमच्यात, म्हणजे मला बाहेर घेऊन जात नाही <laughs> फिरायला वगैरे असं. कारण की माझं म्हणणं असतं संडेला तर एखाद दिवस आपण बाहेर जावं वगैरे, पण ते नाही नेत, कारण खूप आळशी, त्यांना खूप आळस येतो बाहेर जायचं म्हटलं की खूप आळशी माणूस आहे. त्यामुळं तर असं आमच्या दोघातलं नातं आहे, भांडणाचा वगैरे प्रश्न नाही आहे किंवा तसली सिरियस भांडणं तर नाहीच, कधी मधी होतात. नवरा बायको म्हटलं की थोडंफार चालतंच, पण इतकं नाही, असं दुसऱ्यांसारखं एवढं असं जास्त नाही. तर अजून एक कमेंट होती जास्त करून की तू जॉब का नाही करत, किंवा सगळ्यांचे कमेंट येतात की तुझा किती पगार येतो, कसला पगार येतो तुला, काय काम करते, असा सगळ्यांचा जास्ती कमेंट येतात. तर त्याविषयी थोडंसं सांगेन. तर माझं कसं आहे सांगते, जॉब करायचा काहीच नाही, माझी बी एस सी झालेली आहे, ह्यांच्या रेफरन्सवरती तुम्ही बघितला तर आम्ही किती मुलांना जॉब लावून देतोय, आणि एवढंच नाही तर आमच्या घरातसुद्धा ठेवून घेतोय. त्यामुळे मग त्यांच्या रेफरन्सवरती आज म्हटलं सध्या आत्ता म्हटलं तरी पण मला जॉब लागेल किंवा लागूही शकतो, पण मलाही करायचा आहे जॉब, पण त्यांचं म्हणणं आहे जॉब नाही करायचा. तर त्यांचं जॉब न करण्याचं म्हणणं का आहे, कारण की ना त्यांचं त्यांना असं वाटतं की बाई तू बारा तास काम करून येणार, कारण की मुलींचं जॉब म्हटलं की कसं असतं, सकाळी नऊ ते स सकाळी आठला निघा घरातून, संध्याकाळी आठला या, बारा तास जवळपास काम राहतं. मग ते म्हणतात बारा तास तू काम करून येणार, रुद्राला पण सांभाळणार, घरातलं स्वयंपाकही करणार, मग तू माझ्यावर लय चिडचिड करतील, मला तुझं माहीत आहे, तू लय माझ्यावर चिडचिड करशील आणि मला सगळं भोगावं लागेल, त्यापेक्षा तू जॉब करू नको, मी तुला महिन्याला हजार रुपये देतो. किती? हजार रुपये देतो म्हणतात. तर त्यांना असं वाटतं माझा महिन्याचा खर्च हजार रुपये आहे. <laughs> तर तेच नको म्हणतात जॉब करा. मागच्या वर्षी पण आमचं चाललेलं करायचं, तर जॉब न करण्याचं कारण ते वेगळं असं नाही की बायकोने जॉब नाही केला पाहिजे, असं काही कारण नाही. फक्त त्यांना असं वाटतं मला त्रास होऊ नये, कारण जॉब करायचं म्हटलं तर बायकांना किती त्रास होतो, खूप सहन करावं लागतं बायकांना पुरुषांच्या मानाने. पुरुषांचं वेगळं असतं, जॉब करायचं, घरी येऊन निवांत जेवण वगैरे आयतं करायचं, झोपायचं. पण बायांचं तसं नसतं, बायकांना घरी येऊन पण सगळंच कामं करावी लागतात. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की नको, तो आपली घरी बसूनच काय तुला करायचं आहे ते कर, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मागच्या वर्षीपर्यंत आमचं खूप चाललेलं जॉब करायचा जॉब करायचा, पण आता मला एवढी गरज वाटत नाही, कारण की आता मला चांगला यूट्यूबकडून पण पगार येतो चांगला बऱ्यापैकी, माझ्या घरात पण मशीनचं पण बऱ्यापैकी चालतं, त्यामुळे मला इतकं अशी गरज नाही वाटत की जॉब केलाच पाहिजे. तर हे एकच कारण आहे जॉब न करण्याचं, बाकी काही नाही. जॉब करायचं म्हटलं तर आत्ता पण माझ्याकडे ऑफर आहेत जॉबसाठी, मला लगेचच ऑफर भेटतात, पण मी करत नाही रुद्रामुळे. तो पण लहान आहे, जरी मोठा असला तरी आपलं लक्ष नाही ना मुलांवर नाही राहिलं, कसं सोडून जाणार, पॉसिबलच नाही. खाली जरी खेळायला गेला तर मी दोन दोन मिनिटाला बघते नीट आहे का, काय करतोय, नीट आहे का, आणि त्यामुळे सोडून बारा बारा तास लांब राहणं पॉसिबल नाही, शक्यच नाही. मला माहीत नाही बाकीच्या बायका कसं करतात, पण मी तर नाही करू शकणार, पॉसिबलच नाही. आम्ही ठेवूनसुद्धा बघतो दुसऱ्यांकडे असा रुद्राला, पण नाही राहू शकत आपण पण नाही. तिथं जाऊन उगाच सारखं विचारत राहणार की बाई घरी नीट असेल का, कसं असेल, किंवा खूप जण म्हणतात डे केअरमध्ये ठेवा, ठेवून जॉब करायचा. गावाला जर गेलं नाही तरी प्रत्येक गेलं की असलेच प्रश्न सुरू होतात गाववाल्यांचे. तर काय जॉब करतीस का, नोकरीला लागलीस का, नोकरी करतीस का, घरीच बसून आहेस का, नुसती खुलीतच बसून असते. मोस्टली गावाकडच्या बायकांचे असलेच प्रश्न असतात, पण मी नाही त्यांचे उत्तरं देत बसत आणि काय मला काय पडलं आहे त्यांचं. तर गावाकडे <laughs> गावाकडे गेलं की असलं असतंच बरं का, वे हेच ऐकूनच घ्यावं लागतं. तर मी आता यूट्यूबवरती आल्यानंतर आमच्या घरचे सगळेच खुश आहेत, माझ्या सासरचे पण, माझे आई पण, माझे वडील, माझे भाऊ सगळेच खुश आहेत आणि सगळे सगळेच मला सपोर्ट करतात यूट्यूबसाठी. त्यामुळे जॉब जरी केला तरी काय पैसे मिळतील, चार चौघं ओळखतील. पण सोशल मीडियावरती आत्ता मला दहा बारा हजार लोक रोज बघतायत, रोज आठवण प्रेमाचे आपुलकीचे अशी लोकं बांधली गेलेली आहेत. आणि सोशल मीडियावरती एक नाव असतं, ते नाव महत्त्वाचं आहे खरं तर. काय जॉब केला नाही केलं तर हे सुद्धा चांगलंच आहे, हे सुद्धा चांगलीच फील्ड आहे. भले पुढे आपल्याला जर गरज पडली तर आपण जॉब करूच ना, जॉब करायचा असं काही नाही, पण सध्याला तरी मला जॉब नाही करायचा. खूप जणांना वाटतं रुद्राला डे केअरमध्ये ठेवून जॉब करावा, पॉसिबल नाही आहे. डे केअरवाल्यांच्या म्हणजे भरोसा पण नाही, आणि असतात काही काही लोकं चांगली, असं नाही चांगली नसतात, पण तिथे पैसे घालायचे, जॉब करायचा ना बा, काही पैसे तिथं घालायचे, काय मग ते जॉब करण्याचं काय ऑप्शन, काय फायदा आपल्याला त्याचा, जर आपलं पोरगं पण स्वतःपाशी नाही, उलट जे जॉब केला त्याचे पैसे पण ते डे केअरमध्ये भरा, मग काय अर्थ आहे ना जॉब करण्याला, काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळेच मोस्टली मी जॉब नाही करत. तर माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पण मी जॉब नाही करत आहे, नाही करायचं आता. आता तर मला गरजच नाही वाटत, बघू पुढचं पुढं. आता तर मी यूट्यूबवरतीच माझं सक्सेस, सोशल मीडियावरती मला सक्सेस मिळवायचा आहे, तर तो आहे त्या पायरीवरती, अजून तर एवढा नाही पण मिळेलच हळूहळू, असं नाही की मिळणार नाही. आणि मला ह्यांचा पण फुल सपोर्ट आहे, त्यामुळं असं काही नाही. तर तर ही थोडंसं तर जॉबविषयी थोडं आणि कारभारांविषयी थोडं, जे तुम्हाला खूप सारे प्रश्न पडले होते ते थोडेसे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला. आता मला काही जेवढ्या कमेंट आठवत होत्या, जेवढे प्रश्न आठवत होते तेवढ्याचं मी केलेला आन्सर, कारण खूप घाई गडबडीमध्ये हा व्हिडिओ मी आजचा शूट केला आहे. खरं तर मी सगळे प्रश्न लिहून काढूनच उत्तर देणार होते, पण काय आता मला काही क्वेश्चन आठवतही नाही आहेत. जेवढे आठवत आहेत तेवढ्याचे उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझं आणि माझ्या कारभाऱ्याचं असंच रिलेशन आहे. मी मध्ये एकदा सांगितलं होतं तुम्हाला की त्यांना पंतप्रधान मोदीचे दोन हजार रुपये, चार हजार का सहा हजार भेटले, त्यातले त्यांनी दोन हजार मला दिले आणि सांगितलं जा ऐश कर, जा जिंदगी जिली अपनी काजल असं म्हटले. आणि संध्याकाळी माझ्याकडून ते पैसे रिटर्न घेतले. तर असं आमचं रिलेशन आहे जे की छान आहे, वाईट काही नाही आहे, बरं आहे. फक्त काही कमी आहेत भरून काढायच्या, दोघं मिळून कष्ट करून मिळतील नाही मिळतील. फक्त त्यांचा स्वभाव थोडासा त्यांच्याकडून त्यांच्याकडे खूप ना म्हणजे अपेक्षा आहेत त्यांच्याकडे, जसं की बाकीच्यांच्या. आता मी नावं तर नाही घेऊ शकत, पण माझीसुद्धा अपेक्षा आहे त्यांच्याकडनं की त्यांनी माझ्यासाठी घर घ्यावं अशी माझी अपेक्षा आहे, पण नाही पूर्ण होऊ शकत <laughs> कारण त्यांना माझ्या अपेक्षेचं काही पडलेलं नसतं, देणं घेणं नसतं माझ्याशी. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की घेतलंच तर दुसरीकडे कुठं घ्यायचं वगैरे, पण मी मग माझं म्हणणं आहे की की मला स्वतःला राहायला पाहिजे. कारण बायकांचं कसं असतं आपल्या की माझ्या मनाप्रमाणे मला माझं घर सजवायचं असा एक छान स्वप्न असतं बायकांचं, जे माझं पण आहे, पण होईल तसं होईल, जाऊ दे, तो विचार नाही मी करत. मी पुढचा विचारच करत नाही. महत्त्वाचं तर की पुढं काय होईल, आता सध्याला जे चालू आहे ना ते चालवून घ्यायचं. तर एवढंच होतं आमच्या दोघांच्या विषयी थोडंसं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा ना. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तसं तर तुम्ही खूप सपोर्ट केला आहे मला, पण अजूनही पुढे सपोर्ट करत राहा. बाय.